दावोस इथं maharashtraनं 30 लाख कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केले असून त्यातून 40 लाख रोजगाराचा विश्वास व्यक्त होत आहे. यावर मात्र आता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी टीका केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मटका खेळण्यासाठी दावोसला जात असल्याचा टोला लगावला. त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यात प्रकल्प सुरू झाले, रोजगार मिळाले तर मटका जिंकला असं म्हणता येईल, अन्यथा हा मटका हरले, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली.
की तुम्ही दर वेळेस दावोसला मटका खेळायला जाता, त्या हिशेबाप्रमाणे आत्ता असताना बघितलं तर 1 लाख कोटीच्या वरती असणारी इन्व्हेस्टमेंट तुम्ही आणलेली आहे. त्या मटक्याचा आकडा निघाला, बरोबर आहे, तुम्ही आम्हाला सांगितला, परंतु तो जिल्ह्या जिल्ह्यामध्ये फॅक्टरीच्या रूपाने, डेव्हलपमेंटच्या रूपाने, अमुक ह्याच्या रूपाने किती किती आला आणि कसा कसा डिस्ट्रीब्यूट झाला त्याचं जरा विवरण दिलं तर अधिक चांगलं होईल.
तर प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्यावर ज्येष्ठ भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल अशा पद्धतीचे वक्तव्य करणे यावर वाईट वाटतं. कधीतरी विकसित maharashtra करण्यासाठी सुधारले पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचे कर्तृत्व मोठं आहे. maharashtraच्या जनतेनं विरोधी पक्षांनी मुख्यमंत्र्यांचे जाहीर आभार व्यक्त केले पाहिजे, असंही बावनकुळे म्हणाले.
खरं तर या पद्धतीनं maharashtraच्या मुख्यमंत्र्याबद्दल बोलणे खरं तर वाईट वाटतं. 14 कोटी maharashtra या ठिकाणी आपल्या मुख्यमंत्र्याबद्दल, आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कर्तव्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतायत आणि हे प्रत्येक वेळी राजकीय आरसा ठेवून काम करतात. कधीतरी सुधारलं पाहिजे, कधीतरी सुधारलं पाहिजे, कधीतरी या maharashtraला विकसित maharashtra करण्याकरता या ठिकाणी अभिनंदनाची भूमिका मांडली पाहिजे.